नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय सरपंच केसरी. ठिकाण असणार आहे म्हसवड गारवाड फाटी. मित्रांनो, याच मैदानात हिंद केसरी मैदान पार पडलं होतं आणि त्याच फाटीवरती हे आदतचं मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 80,000, तर तीन नंबरला 60,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदतचं मैदान पार पडतंय. या मैदान नक्कीच मित्रांनो आपल्याला मोठे मोठे मारुती पळताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा पळताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर कालच एक भव्य दिवस श्री गणेश केसरी मैदान पार पडलं गट्टेवाडी या ठिकाणी आणि या मैदानात सर्जा आपल्याला गट क्रमांक 32मध्ये पाहताना दिसला होता शहरसोबत. मित्रांनो, या मैदानात काय करणार सर्जाची गटालाच हार झाली. सलग तीन मैदान मित्रांनो सर्जाची हार होते. आजच्या मैदान पाहताना दिसेल का बघूया. जर गटाचे काय अपडेट आले तर नक्कीच आपण देण्याचा प्रयत्न करू. तर सर्जाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सात मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.